आजकाल प्रसिद्धीसाठी लोक काहीही करायला तयार असतात. लोकांचं लक्ष वेधून घेण्यासाठी हल्ली लोक जीवावर बेतेल असे स्टंट करताना दिसतात. त्यात काही जण आपला जीव गमावतात तर काही जण गंभीर जखमी होतात. आजूबाजूला अशा घटना घडत असूनही स्वतःला सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर म्हणवणाऱ्या लोकांची अशी कृत्ये अजूनही सुरूच आहेत. सध्या अशाच एका घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत आहे. चला तर पाहूया नक्की काय आहे व्हिडिओ. ते पाहण्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल झालेल्या या व्हिडिओत एक महिला गॅस सिलेंडरवर डान्स करताना दिसते. पंजाबी ड्रेस परिधान करून ही महिला या सिलेंडरवर नृत्य सादर करताना दिसते. पण नृत्य करता करता अचानक तिचा तोल जातो आणि ती खाली पडते. जोरदारपणे खाली पडल्याने तिला लागलेलं दिसतंय. या महिलेनं अनेकदा असे स्टंट करणारे व्हिडिओ सोशल मीडियावरती शेअर केले आहेत. व्हायरल झालेला व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांनी त्यावर भरभरून कमेंट्स केले आहेत. त्यातील एका नेटकऱ्यानं कमेंट करत लिहिलं, सिलेंडर तोड डान्स. तर दुसऱ्याने कमेंट करत लिहिलं, मला वाटलंच होतं की ती पडेल. एक जण म्हणाला, अजून करा डान्स, मग असंच होणार. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता.